त्यांनी 26 मारले तर आम्ही 2600 मारण्याची भूमिका घेऊन पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची आवश्यकता आहे. काश्मीरला एक पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्या माध्यमातून भ्याड हल्ला केला आणि या भ्याड हल्ल्यामध्ये निरपराध असे 28 पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. पाकिस्तानच्या या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. भारताने या संदर्भामध्ये कठोर भूमिका घ्यावी. वो 10 मारेंगे तो हम 100 मारेंगे ही जी भूमिका आहे, त्यांनी 26 मारले तर आम्ही 2600 मारण्याची भूमिका घेऊन पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची आवश्यकता आहे. यामध्ये जे गेले आहेत ते हिंदू आहेत आणि त्यामुळे हिंदू चुनचुन के मारेंगे ही पाकिस्तानची भूमिका दिसते, दहशतवाद्यांची भूमिका दिसते. हा देश हिंदूंचा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी सर्वांनी एकत्र होऊन सरकारला पाठिंबा देऊन सर्व पक्षीयांनी या ठिकाणी भूमिका घेऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याची आवश्यकता आहे.